दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॉम्रेड भरमा कांबळे, सीटू जिल्हाध्यक्ष, कॉम्रेड चंद्रकांत यादव, सीटू कार्याध्यक्ष, कॉम्रेड शिवाजी मगदूम, जिल्हा सचिव, लालबावटा बांधकाम कामगार संघटना, कॉम्रेड राधिका घाडगे, गटप्रवर्तक राज्याध्यक्षा, कॉम्रेड उज्ज्वला पाटील, जिल्हा सचिव, कॉम्रेड संगीता पाटील, खजिनदार व सर्व सदस्य, कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियन सीटू संलग्न.
कोल्हापुरातील भारती विद्यापीठ संस्थेच्या अंतर्गत असलेल्या न्यू लॉ कॉलेजच्या कनिष्ठ लिपिक सोपान माने याला 500 रुपयाची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहाथ पकडले. तक्रारदार हे शिवाजी विद्यापीठाशी संलग्न असलेल्या भारती विद्यापीठ या संस्थेच्या अंतर्गत असलेल्या न्यू लॉ कॉलेज, चित्रनगरी, कोल्हापूर या लॉ कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्षात शिकत आहेत आणि त्याने दिलेल्या तिसऱ्या वर्षातील परीक्षेचा अंतिम निकाल प्रशासकीय कारणामुळे लागलेला नाही. त्याकरिता तक्रारदार हे आरोपी सोपान धोंडीराम माने, वय 54, पद कनिष्ठ लिपिक, प्रशासन विभाग, न्यू लॉ कॉलेज, भारती विद्यापीठ, कोल्हापूर, सरनोबतवाडी, तालुका करवीर, मूळ गाव नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा Sangli यांना भेटले असता त्यांनी तक्रारदार यांना त्यांचा निकाल लागण्यासाठी 500 रुपये फी द्यावे लागेल असे म्हणून सोपान माने यांनी तक्रारदार यांच्याकडे 500 रुपये लाच रक्कम मागणी करून तक्रारदार यांच्याकडून 500 रुपये लाच स्वीकारले असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून आरोपी यांच्याविरुद्ध लाचलुचपत विभाग कोल्हापूर येथे गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Bambargekar, police head constable Vikas Mane, Sachin Patil, police constable Sandeep Pawar, police constable Prakash Chougule, police head constable Suraj Aparadh यांनी केली.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.